जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. Kahipan Pratap live वरती आहेत. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? झाले का जेवण सर्वांचे? जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. या जेवण करा सर्वांनी ताई दादांनो मित्रांनो. झाले का जेवण सर्वांचे? जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. झाले का जेवण सर्वांचे? शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, शुभ सायंकाळ. झाले का जेवण ताई दादांनो मित्रांनो? या थोडा वेळ गप्पा मारूया. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? ताई दादांनो, मित्रांनो, Kahipan Pratap लाईव्हवरत आहे. आपले स्वागत आहे सर्वांचे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. झाले का जेवण? झाले का जेवण ताई दादांनो? खूप खूप धन्यवाद.
या जेवायला ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण तुमचे? ताई दादांना मित्रांनो झाले का जेवण?
हॅलो हॅलो, मम्मी कुठं आहे?
जय शिवराय ताई दादांना जय शिवराय. जय शिवराय ताई दादांना जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे.
हा बघ की, हा तेच की कसं.
जय शिवराय ताई दादांना जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? जय शिवराय ताई दादांना जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो
होय, बघ की कामापुरतीच आहे.
खूप खूप धन्यवाद. या जेवायला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो. झाले का जेवण सर्वांचे?
हो, आपण लवकर नाही घरी बोलून झालं नाही. हा हा, घरी जरा
झाले का जेवण सर्वांचे ताई दादांना मित्रांनो?
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? राजू दादा जय शिवराय, जय शिवराय राजू दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे राजू दादा. राजू दादा म्हणत आहे जय शिवराय दादा, जय शिवराय दादा तुम्हाला पण. राजू दादा झाले का जेवण? या जेवायला राजू दादा. राजू दादा झाले का जेवण? या जेवायला. राजू दादा म्हणत आहेत प्रताप दादा साडे नऊच्या दरम्यान माझे लाईव्ह आहे. हो का? चालेल चालेल दादा, येतोच आहे. जेवण झाले का? नक्की लाईव्ह युरिया दहा वाजता किंवा नऊ वाजता. हो का? ओके ओके, चालेल चालेल दादा. राजू दादा जेवण झाले का? राजू दादा, राजू दादा जेवण झाले का?
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो मित्रांनो,
येणार येणार आहे येणार आहे.
खूप खूप धन्यवाद.
तो पण अर्थिंग पाहिजेच म्हणत होता.
झाले का जेवण सर्वांचे?
तो काय
जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो,
नाही नाही, ते करून काय तर
खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
आठ वर्ष झालं आमच्या.
झाले का जेवण सर्वांचे?
हो, उद्या अकरापर्यंत येईल तो. फक्त इलेक्ट्रिकचा पॉईंट तेवढा तयार ठेवा. इलेक्ट्रिकचा पॉईंट तेवढा तयार ठेवा, तो सांगा त्याला.
जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो? जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण ताई दादांनो मित्रांनो? जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या जेवायला ताई दादांनो मित्रांनो. राजेश दादा जय शिवराय, जय शिवराय राजेश दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा. लाईक डन, धन्यवाद दादा, धन्यवाद. राजेश दादा म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय दादा. राजेश दादा जेवायला या राजेश दादा.
राजेश दादा म्हणत आहेत नमस्कार प्रताप दादा. नमस्कार दादा, तुम्हाला पण शुभ सायंकाळ दादा. कसे आहात दादा तुम्ही? दादा कसे आहात तुम्ही? जेव्हा दादा माझे जेवण दहा वाजता. हो का? हो, तुमचे जेवण दहा वाजताच असते दादा, बरोबर आहे. पाऊस आहे का दादा पुण्यामध्ये? पाऊस आहे का पुण्यामध्ये दादा? हा कमी आहे. काका एकदम ओके आहेत. ओके ओके ओकेच राहा,
आमच्या पंपाला तिथं स्पेशल
ओकेच राहा दादा. व्हिडिओ पहा आमचे, पाहतो ना राजा दादा, मी तुमचे व्हिडिओ पाहतो. तुमच्या व्हिडिओला कमेंट पण असतात. पहा तुमचे व्हिडिओ मी पाहतो रोज रोज एक दोन तर व्हिडिओ मी पाहतोच तुमचे.
हा, ग्रुपात टाकून बघतो. ग्रुपाच्या पंपाला स्पेशल देतो. चार्जर पंपाले. हा, ते काहीतरी बाराशे रुपये येणार आहे.
आज सकाळपासून आज जवळजवळ कुठेच पाऊस नाही आहे दादा. सकाळपासून आज जवळजवळ कुठेही पाऊस नाही. सकाळी पाऊस झाला इकडे तेवढाच, त्यानंतर पाऊस आज दिवसभर नाही.
पुण्यामध्ये अवेलेबल आहे, दोन दिवसात होईल आपल्याला. हा, मला तो फोटो टाका.
आज सकाळी पहाटे पहाटे लाईव्ह घेतलेली का साडेसहाला, सव्वा सहा साडेसहा वाजता दादा? ओके, धन्यवाद दादा. चला दादा, दुसरा लाईव्ह चालू आहे. ओके ओके दादा, चालेल चालेल दादा, या. खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती आपलं दादा. बाय सर्वांना, शुभरात्री शुभरात्री दादा. ज्योतिताई जय शिवराय, जय शिवराय ज्योतिताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ज्योतिताई. या जेवायला ज्योतिताई. जेवण झाले का तुमचे ज्योतिताई?
लाईक डन, धन्यवाद धन्यवाद ज्योतिताई, लाईक डन, धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद. जेवण झाले का ज्योतिताई? साडे नऊला जेवण. हो, मगाशी सांगितले होते तुम्ही साडे नऊला जेवण. स्वयंपाक बनवला का ज्योतिताई? जेवण बनवून झाले का? अजून बनवायचे आहे? अजून सुरुवात केली नसेल. हो, बनवत आहे. ओके ओके दादा, bye. Shri Swami Samarth, good night, good शुभरात्री ताई, शुभरात्री. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. खूप खूप धन्यवाद.
दुकान चालू केली काय? होय, दुकान चालू चालू आहे.
खूप खूप धन्यवाद ताई, दादा, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
त्याच्यासाठीच टाकायचे आणि
माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे.
ते पण काम
काय दादांनो मित्रांनो, झाले का जेवण सर्वांचे?
आता ते बोर्ड वगैरे लावले सगळे. ते आपलं ते नाही का पाण्याचं शोरूम आहे ना, अं, आता ते नाही का तुला
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
घरात आहे.
माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
शोरूम.
झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो?
हा हा पेट्रोल पंप.
खूप खूप धन्यवाद.
हा, त्याच्याबरोबर समोरच तलावाच्या पलीकडे.
जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
चाललंय, आपल्या इंडियाला पास चालू आहे. होय, तिथे येऊन जरा मागची विचारलं कधी चालू करणार आहे, पाहिजे.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे.
नाही, त्या दिवशी नाही ते काम चालू आहे. आता अजून चालू आहे. आता अजून चालू करायचं पंधरा वीस दिवस. हा, घरात वापरायची नाही काय ते तुला ह्याच्या इन्व्हर्टरसाठी बहुतेक नाही त्या नाही त्या गाड्यांची. हा, ते जर तुला घरातल्या पाहिजे तर तिथं आणणार.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. चला आता ताई दादांना बंद करतो.